नवभारत इंग्लिश मिडीयम स्कूल, हलकर्णी इथं फॅन्सी ड्रेस स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. चिमुकल्यांच्या रंगतदार वेशभूषा आणि कल्पक सादरीकरणांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध. अफजलखान वध नाट्यप्रयोगानं कार्यक्रमाला मिळाली विशेष झळाळी.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे नवभारत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषांपासून ऐतिहासिक व्यक्तिरेखा, थोर नेते, हुतात्मे, कलाकार तसेच विविध कल्पक आणि रंगबिरंगी पोशाख सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकली. प्रत्येक विद्यार्थ्याने आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणातून भारतीय संस्कृती, परंपरा, देशभक्ती, सामाजिक जाणीव आणि ऐतिहासिक वारसा यांचं सुंदर दर्शन घडवलं. विविध नेते आणि महापुरुषांच्या वेशातील विद्यार्थ्यांना प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली, तर पारंपरिक पोशाखातील लहानग्यांनी सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. संपूर्ण शाळा परिसर आकर्षक वेशभूषेने रंगून गेला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अफजलखान वध हा नाट्यप्रयोग विशेष ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा जिवंत अनुभव देणाऱ्या या सादरीकरणाने उपस्थित प्रेक्षकांचं मनोवेधक मनोरंजन केलं. कार्यक्रमाची सुरुवात योगिता संगाज, बीजी गाडीवडू आणि मलिकजान रफुगार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. कार्यक्रमाला राजश्री पाटील, मीनाक्षी कलगोंडा, दीपिका भोसले, सानिका गवळी, शिल्पा गुरव, अनिता पाटील, हेमा पाटील यांसह अनेक मान्यवर, पालकवर्ग आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साह, कल्पकता आणि रंगतदार सादरीकरणामुळे फॅन्सी ड्रेस स्पर्धा अत्यंत यशस्वी ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.